नमस्कार, Suhani's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत दिवाळीचं फराळाचे जे तेल आहे ते खाण्यायोग्य कसे तयार करायचे. तर दिवाळीचा फराळ करताना करंजी, शंकरपाळी, चकली तळताना हे तेल आहे ते थोडे लाल होते, तर ते खाण्यायोग्य कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी जे तळलेले तेल आहे तेच इथे मी घेतलेले आहे. तर एका कढईमध्ये घालून घ्यायचे. तर यामध्ये तुम्ही पाहताय थोडंसं काळसरपणा आहे आणि लालसरसुद्धा हे तेल दिसत आहे. तर त्यासाठी एका बाउलमध्ये 3 चम्मचभर कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. तर तुमचं तेल यापेक्षा जास्तीचं असेल तर तुम्ही जास्तीचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचे आहे. तर थोडेसे पाणी घालायचे आणि याची पातळ स्लरी तयार करून घ्यायची आहे. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर आता ही स्लरी तयार केल्यानंतर गॅसवरती तेलसुद्धा व्यवस्थित गरम झालेले आहे आणि तेल गरम करताना कडकडीत गरम असायला हवे. तर कडकडीत तेल गरम झालेले आहे. आता यामध्ये आपल्याला थोडे थोडे करून कॉर्नफ्लॉवरची स्लरी ओतून घ्यायची आहे अशा पद्धतीने. म्हणजे काय होते तर यातले जो लालसरपणा आहे तो कमी होतो आणि आपले तेल खाण्यायोग्य तयार होते. तर इथे पाहताय थोडासा यातला लालसरपणा कमी झालेला आहे, कारण हे मी तेल 2 वेळा वापरलेले आहे त्यामुळे थोडेसे कमी झालेले आहे. परतला मी हे काढून घेते आणि परतला यामध्ये मी कॉर्नफ्लॉवरची स्लरी घालून घेणार आहे. तर तेल कडकडीत गरम करायचे आणि राहिलेली स्लरीसुद्धा मी यामध्ये घालून घेतली आहे. तर इथे मी 2 वेळा कॉर्नफ्लॉवरची स्लरी घालून घेतली आहे. तुमचे जर तेल यापेक्षा जास्तीचे लालसर असेल तर तुम्ही 3 ते 4 वेळा यामध्ये कॉर्नफ्लॉवरची स्लरी घालून हे तेल खाण्यायोग्य बनवू शकता. अजिबात हे तेल वाया जात नाही. तर अशा पद्धतीने इथे मी स्लरी ओतून घेतली आहे आणि इथे पाहताय मस्त असे आपले तेल तयार झालेले आहे. तर यातले जो काळसरपणा होता तो सुद्धा मी काढून घेतलेला आहे आणि हे खाण्यायोग्य तेल तयार झालेले आहे. तर इथे मी 2 वेळाच आपले हे तेल तेलामध्ये कॉर्नफ्लॉवरची स्लरी घालून घेतली आहे आणि आपले तेल मस्त असे खाण्यायोग्य तयार झालेले आहे. तर असे हे लालसर तेल आपण घरी जेवणामध्ये न वापरता अशा पद्धतीने तुम्ही जर हे तेल तयार करून घेतलात तर तुम्ही भाजीमध्ये, आमटीमध्ये हे तेल वापरू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Suhani's Kitchenला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.